श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण हो हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आज आहे 25 जून, वार मंगळवार आणि आज आलेले आहेत अंगारक संकष्ट चतुर्थी. हिंदू धर्मामध्ये आजच्या या दिवसाला फार महत्त्व आहे. संकष्ट चतुर्थीचा दिवस हा गणपती बाप्पांना समर्पित आहे. या दिवशी व्रत करून बाप्पांची विधिवत मनोभावे पूजा केली जाते. अंगारकी संकष्टी चतुर्थीच्या दिवशी गणपतीची आराधना आणि व्रत केल्यास वर्षभरातील संकष्टीचे पुण्य मिळते असं म्हटलं जातं. तसेच ज्या व्यक्तीवर श्री गणेशाची कृपा असते त्या व्यक्तीच्या आयुष्यात सर्व संकट दूर होतात, तसेच भाविकाच्या सर्व इच्छा देखील पूर्ण होतात. त्यासाठीच आज अंगारक संकष्ट चतुर्थी दिवशी एक खास असा प्रभावी उपाय मी तुम्हाला सांगणार आहे. हा उपाय जर आपण केला तर घरात सुख, शांती, समृद्धी ही नांदत असते. आणि म्हणूनच आज आपल्याला संध्याकाळी कापुरासोबत ही एक वस्तू जाळायची आहे. ही वस्तू आपल्या घरात जाळली तर घरातील नकारात्मक शक्ती, इडापिडा, वाईट शक्ती, संकट, विघ्न, करणीबाधा, दारिद्र्य हे नष्ट होईल आणि कठीणातील कठीण इच्छा ही पूर्ण होईल. असा हा अत्यंत प्रभावी उपाय आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर पहा, आज अंगारकी संकष्ट चतुर्थी आहे आणि हा दिवस अत्यंत शुभ असतो. या दिवशी गणेश तत्व हे खूप जास्त प्रमाणामध्ये जागृत असते. गणपती बाप्पा हे नेहमीच्या रूपापेक्षा अंगारकी चतुर्थी दिवशी चार मस्तक आणि चार हाताच्या रूपात असतात. यामुळे या दिवशी गणेश तत्व हे खूप जास्त प्रमाणात जागृत असल्यामुळे ज्योतिषशास्त्रामध्ये काही असे प्रभावी उपाय जे आहेत तर ते सांगितले जातात. हे उपाय जर आपण या दिवशी केले तर बाप्पा त्या उपायांचा आपल्याला शीघ्र फळ देत असतात. आज जो उपाय मी तुम्हाला सांगणार आहे तो उपाय तुम्हाला संध्याकाळी करायचा आहे. संध्याकाळी लक्ष्मी येण्याची वेळी तिन्ही सांजेला हा उपाय आपण करणार आहेत. 6 वाजल्यानंतर ना तुम्ही 12 वाजेपर्यंत हा उपाय कधीही करू शकता, परंतु 6 ते 7:30 हा जो टाईम आहे या टायमिंगमध्येच हा उपाय करण्याचा जास्तीत जास्त प्रयत्न करा. हा उपाय आपल्याला आपल्या घरामध्ये का करायचा आहे? हा उपाय आपण आपल्या घरात केला तर आपल्या घरामध्ये असणारी नकारात्मक शक्ती, त्याचबरोबर जर आपल्या घराला कुणी दोष लावलेले असेल, यामुळे आपल्या कुटुंबाची प्रगती होत नसेल, कुटुंबामध्ये पैसा टिकत नसेल, सतत पैशांच्या आर्थिक अडचणी येत असेल, मुलांची प्रगती होत नसेल, मुलांना कोणत्याही कामामध्ये यश मिळत नसेल, तसंच घरामध्ये आजारपण हे खूप जास्त प्रमाणामध्ये वाढलेलं असेल, आलेला पैसा हा आजारपणामध्येच निघून जात असेल, घरामध्ये अदृश्य शक्ती असल्यासारखं वाटत असेल, तर या सर्व समस्या दूर करण्यासाठी हा उपाय जो आहे तर तो आपल्याला करायचा आहे. हा उपाय जर आपण केला तर आपल्या मनातील कितीही जुनी कठीणातील कठीण इच्छा ही 100% पूर्ण होईल. घरामध्ये कापूर जाळल्याने घरातील नकारात्मक ऊर्जा ही नष्ट होते आणि त्याचबरोबर घरामध्ये सकारात्मक ऊर्जा ही प्रवेश करते, ज्यामुळे घरातील वातावरण हे आनंदी राहते. घरामध्ये कापूर जाळल्याने घरातील पितृदोष देखील नष्ट होतो आणि जर घरामध्ये पितृदोष असेल तर या सर्व समस्या ज्या आहेत तर त्या आपल्या घरामध्ये यायला सुरुवात होते. म्हणून आज संध्याकाळी तुम्हाला उपाय करण्यासाठी एक खोबऱ्याची वाटी घ्यायची आहे किंवा तुम्ही खोबऱ्याचा तुकडा घेतला तरीही चालेल. अख्खी खोबऱ्याची वाटी तुमच्याकडे असेल तर तीच घेण्याचा प्रयत्न करा. खोबऱ्याची वाटी नसेल तर मग तुम्ही तुकडा घेतला तरीही चालेल. सुकं खोबरं जे असतं तर ते घ्यायचं आहे. यानंतर या खोबऱ्याच्या वाटीवरती तुम्हाला 5 भीमसेनी कापराच्या वड्या ठेवायच्या आहेत. भीमसेनी कापूर तुमच्या घरामध्ये नसेल तर तुमच्याकडे जो कापूर आहे तर त्या 5 कापराच्या वड्या तुम्हाला त्या खोबऱ्यावरती ठेवायच्या आहेत. सोबतच 2 अखंड लवंगा ज्या असतात, ज्याला फुलं असतात, तर 2 अखंड लवंगा तुम्हाला ठेवायच्या आहेत. जर तुमच्या घरामध्ये पिवळी मोहरी असेल तर थोडीशी पिवळी मोहरी तुम्हाला घ्यायची आहे. पिवळी मोहरी नसेल तर तुम्ही थोडेसे काळे तीळ देखील घेऊ शकता. पिवळी मोहरी किंवा काळे तीळ दोन्हीपैकी एकच घ्यायचं आहे, दोनही वस्तू घेण्याची गरज नाही. यानंतर ना ही पिवळी मोहरी किंवा काळे तीळ जे आहे तर ते हातात घ्यायचे आहेत. जर तुमच्या घरामध्ये लहान मुलं असेल, जे शिक्षण घेत असेल, अभ्यास करत असेल किंवा लहान असेल, चिडचिड करत असेल तर त्या मुलांवरून तुम्ही डोक्यापासून ते खाली पायापर्यंत 7 वेळा उतरवून घ्या. घरामध्ये एखादी आजारी व्यक्ती असेल, सतत दवाखाना चालू असेल तर त्या व्यक्तीवरून सुद्धा उतरवून घ्या. घरामध्ये एखाद्या व्यक्तीला सतत अपयश येत असेल, त्या व्यक्तीचं कुठलंही काम जमत नसेल तर त्या व्यक्तीवरून उतरवून घ्या. यानंतर ना ही वस्तूसुद्धा तुम्हाला त्या खोबऱ्याच्या वाटीवरती टाकायची आहेत. खोबऱ्याची वाटी ठेवताना एखादी मोठी प्लेट घ्या आणि त्यामध्ये ठेवा, म्हणजे आपण हा कापूर प्रज्वलित केल्यानंतर ना तुम्हाला चटका लागणार नाही. यानंतर ना ही जी वस्तू आहे तर ह्या आपल्याला आपल्या देवघरासमोर प्रज्वलित करायच्या आहेत. या प्रज्वलित केल्यानंतर ना तुम्हाला ओम गण गणपते नमः, ओम गण गणपते नमः हा बाप्पांचा अतिशय प्रभावी मंत्र आहे आणि या मंत्रास तुम्हाला जप करत हे प्रज्वलित करायचं आहे. एकदा हे तुम्ही प्रज्वलित केल्यानंतर ना तुम्हाला हे भांडं उचलायचं आहे आणि याचा धूर संपूर्ण तुमच्या घरामध्ये फिरवायचं आहे. घराच्या मुख्य उंबरठ्यावरती सुद्धा तुम्हाला हे भांडं घेऊन जायचं आहे. यानंतर ना पुन्हा हे भांडं तुम्हाला घरात आणून बाप्पांसमोर ठेवायचं आहे, म्हणजे आपल्या देवघरासमोर ठेवायचं आहे. जोपर्यंत यातला कापूर शांत होत नाही तोपर्यंत तुम्हाला ओम गण गणपते नमः, ओम गण गणपते नमः या मंत्राचा जप तुम्हाला करायचा आहे किंवा तुम्ही टीव्हीवरती सुद्धा हा मंत्र लावून देऊ शकता किंवा इतर तुम्हाला कुठल्या बाप्पांचा मंत्र येत असेल तो सुद्धा तुम्ही म्हणू शकता.
यानंतर काय करायचं, हे भांडं थंड झालं की यामध्ये जी राख असणार आहे थोडीफार राख, तर ती राख तुम्हाला घरातल्या प्रत्येक सदस्याच्या कपड्यावरती लावायची आहे आणि ती खोबऱ्याची वाटी जी आहे तर ती तुम्हाला घराच्या बाहेर घेऊन जायची आहे. घरामध्ये तुम्हाला आणायची नाही, घराच्या बाहेर तुम्हाला एखाद्या डस्टबिनमध्ये फेकून द्यायची आहेत किंवा बाहेर तुम्ही अशा ठिकाणी टाका की तिथे कोणी जाणार नाही किंवा घेणार नाही. कारण या खोबऱ्याच्या वाटीमध्ये आपल्या घरातली नकारात्मक ऊर्जा जी आहे तर ती आलेली असते आणि नारळ जे असतं ना ते नकारात्मकता शोषून घेण्याचं काम करत असतं. खूप प्रभावी मानलं जातं नारळ या उपायासाठी, म्हणून ही खोबऱ्याची वाटी जी आहे तर ती आपण घेतलेली आहे. ही खोबऱ्याची वाटी किंवा तुकडा जो आपण घेतलेला आहे तो काळा पडणार आहे आणि हा काळा पडलेला तुकडा घरात कुणीही ग्रहण करू नका, चुकूनही मुलांच्या हातात देऊ नका, जेणेकरून मुलं खाणार नाही याची काळजी घ्या. तर असा हा साधा आणि सोपा उपाय आज तुम्हाला आपल्या घरामध्ये करायचा आहे. जर घरामध्ये सुतक असेल तर हा उपाय करू नका. मासिक धर्म असेल तर ती व्यक्ती सोडून इतर व्यक्तींनी हा उपाय केला तरी सुद्धा चालेल. तसेच बाप्पांची कृपा ही सदैव आपल्या कुटुंबावरती राहावी, येणारे सर्व संकट विघ्न हे बाप्पांच्या कृपेने टळून जावे यासाठी तुम्हाला आज संध्याकाळी बाप्पांसमोर चौमुखी दिवा लावायचा आहे. बघा, संध्याकाळी थोडं गव्हाचं कणिक मळा, कणकेमध्ये थोडीशी हळद टाका, चौमुखी दिवा बनवा आणि यामध्ये तुम्हाला 4 वाती घालायच्या आहेत. शुद्ध गाईचं तूप घालायचं आहे, तूप नसेल तर तेल घाला तरीही चालेल. आणि हा दिवा तुम्हाला एका प्लेटमध्ये स्वस्तिक काढून त्यावरती ठेवायचा आहे आणि बाप्पांसमोर तुम्हाला प्रज्वलित करायचा आहे. जेव्हा आपण हा चौमुखी दिवा चतुर्थी दिवशी बाप्पांसमोर लावतो त्या दिवशी आपल्या घरावर येणारं चारही बाजूचं संकट जे आहे तर ते टळतं. कधीही आपल्या कुटुंबावर वाईट संकट हे येत नाही. संकट आली तरीही बाप्पा त्या संकटांमध्ये आपल्याला साथ देतात आणि आपल्या आयुष्यामध्ये मंगल गोष्टी ज्या आहेत तर त्या घडवून आणत असतात. जो व्यक्ती अगदी भक्तिभावाने बाप्पांची पूजा करतो त्या व्यक्तीच्या जीवनातील सर्व संकट विघ्न दूर करण्याचं बाप्पा काम करत असतात. यामुळे तुम्ही हा एक उपाय देखील आज संध्याकाळी नक्की करा. तसेच तुमच्या घरामध्ये सतत आर्थिक अडचणी येत असेल, आलेला पैसा हा तुमच्या घरामध्ये टिकत नसेल, सतत पैशांच्या अडचणी येत असेल, फक्त कष्ट आणि मेहनत तुम्ही करतायत परंतु तुमच्या कष्टाला आणि मेहनतीला नशिबाची साथ मिळत नसेल तर तुम्हाला आज गणपती बाप्पांना एक नारळ आणि त्यावरती 11 रुपये ठेवून बाप्पांच्या चरणी अर्पण करायचे आहेत आणि बाप्पांना तुम्हाला प्रार्थना करायची आहेत की माझ्या आयुष्यातील सर्व आर्थिक संकट जे आहेत, आर्थिक समस्या ज्या आहेत तर त्या दूर होऊ दे, अशी तुम्हाला प्रार्थना करून हे नारळ जे आहे तर हे बाप्पांना अर्पण करून यायचं आहे. तसेच मनामध्ये भरपूर दिवसापासून एखादी इच्छा असेल, नोकरी प्राप्तीबद्दल असेल, धनप्राप्तीबद्दल असेल किंवा इतर कुठली इच्छा असेल आणि ही इच्छा तुम्हाला पूर्ण करायची असेल तर 21 अखंड तांदूळ घ्या, तांदळाला हळदी कुंकू लावून लाल पिवळे करा, अक्षदा आपल्याला तयार करायच्या आहेत. यानंतर हे तांदूळ तुम्हाला हातात घ्यायचे आहेत, लाल पिवळे केलेले आहेत. एक एक तांदूळ तुम्हाला हातात घेऊन ओम गण गणपती नमः असं म्हणत बाप्पांना अर्पण करायचे आहेत आणि तुमची इच्छा व्यक्त करायची आहेत. नक्कीच तुमच्या मनातील प्रत्येक इच्छा ही पूर्ण होईल. अर्पण केलेले तांदूळ हे दुसऱ्या दिवशी एका पुडीमध्ये बांधून तुमच्या नेहमी जवळ ठेवायचे आहेत. यामुळे तुम्हाला प्रत्येक कामात यश मिळेल. तर असा हा उपाय तुम्हाला आज संध्याकाळी करायचा आहे. व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.